चीनने 4000 मीटर, 4000 किलोमीटर या देशाची जमीन ही ताब्यात घेतली. मोदी साहेब सांगतात तसं काही नाही. त्या सगळ्या भागाचा माझा अभ्यास आहे. नरसिंहरावच्या मंत्रिमंडळामध्ये देशाच्या संरक्षण खर्चाची जबाबदारी माझ्यावर होती आणि त्यावेळेला सगळं हिमालय आणि त्याच्या आजूबाजूला जी चीनची सीमा आहे, त्या सीमेमध्ये प्रत्यक्ष जाऊन त्याची पाहणी मी केलेली होती. आणि उद्या धोका कुठे होणार आहे याचा अंदाज तज्ञांच्या सगळ्यांनी आम्ही लोकांनी केलेला होता. आम्ही त्यावेळेला काळजी घेतली, पण मोदी साहेबांच्या कालखंडामध्ये त्या प्रश्नाला त्यांनी महत्त्व दिलं नाही आणि त्याचा परिणाम आज हजारो किलोमीटर या देशाची जमीन आज चीनने ताब्यात घेतली. तुमची माझी जमीन जो घालवतो त्याला देशात सत्ता करायचा अधिकार आहे का? हा निकाल घ्यायची वेळ आली.